शेती, शिक्षण, राजकारण, क्रीडा, मनोरंजन, बातमी तुमची आमची, सदैव आपल्या सेवेत. प्रकट महाराष्ट्र.
नमस्कार, प्रकट महाराष्ट्रमध्ये आपले हार्दिक स्वागत. मी लावण्य हुमणे आणि आपण पाहत आहात प्रकट महाराष्ट्र, बातमी तुमची आमची. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि त्यांच्या आईशी मिळता जुळता व्हिडिओ काँग्रेसने व्हायरल केल्यानंतर भाजप आक्रमक. कल्याण मध्ये भाजप महिला आघाडीचे आंदोलन. माताजी का ये अपमान नहीं सहेगा हिंदुस्थान, काँग्रेसने पुन्हा असे कृत्य केलं तर माफ करणार नाही. राहुल गांधींना यापुढे असे विधान केले तर नारीशक्ती ही भाजप स्टाईलने धडा शिकवणार, भाजप आमदार सुलभा गायकवाड यांचा इशारा. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि त्यांच्या आईशी मिळता जुळत्या या व्हिडिओवरून नव्या वादाला तोंड फुटले आहे. बिहार काँग्रेसच्या अधिकृत पेजवर हा व्हिडिओ पोस्ट करण्यात आला आहे. त्यानंतर भाजपाने काँग्रेसविरोधात आक्रमक पवित्रा घेत निषेध नोंदवला आहे. कल्याणमध्ये भाजप महिला आघाडीच्या वतीने काटेमानवली येथे काँग्रेसचा निषेध नोंदवला. यावेळी महिला कार्यकर्त्यांनी हातात निषेधाचा फलक घेत माताजी का ये अपमान नहीं सहेगा हिंदुस्थान, शरम करो शरम करो काँग्रेस पार्टी शरम करो, महिला के सन्मान में भाजप मैदान में अशा जोरदार घोषणाबाजी केली. यावेळी भाजप आमदार सुलभा गायकवाड यांनी राहुल गांधीच्या या विधान व व्हिडिओबद्दल निषेध व्यक्त करत आहोत. यापुढे राहुल गांधीने अशा प्रकारे नारीशक्तीचा अपमान केला तर भाजप स्टाईलने त्यांना उत्तर देऊ असं थेट इशारा दिला आहे. आमचे प्रतिनिधी शंकर जाधव.
का ये अपमान नहीं सहेगा हिंदुस्तान. आपण जर बघितलं तर स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी अशी आपल्या भारताची संस्कृती आहे आणि अशा या संस्कृतीमध्ये जर काँग्रेसवाले वारंवार आपल्या भारताचे पंतप्रधान देशाचे नरेंद्रजी मोदी साहेब यांच्या स्वर्गीय माताजी त्यांच्याबद्दल बिहारमध्ये सुद्धा त्यांनी अपमानजनक वाक्य केलं होते आणि आज आपण बघितलं असेल तर त्यांनी ए आयच्या माध्यमातून जो त्यांचा व्हिडिओ बनवलेला आहे तो अतिशय घृणास्पद असा व्हिडिओ आहे आणि त्याचा निषेध म्हणूनच आम्ही आज भारतीय जनता पार्टीच्या सगळ्या महिला मोर्चा म्हणून आज या ठिकाणी कल्याण पूर्वमध्ये आपण हा आंदोलन करण्यात येत आहे. निषेध म्हणून हा आमचं आंदोलन आहे आणि कुठल्याही महिलेचा जर अपमान ते करत असतील तर त्याला आम्ही कधीही माफ करणार नाही. आज आपण बघितलं तर राहुल गांधी जे हिंदुस्थान आपल्या हिंदुस्थान हिंदुस्थानच्या माता म्हणून ते आपल्याला मानत नाही, त्याला नमन करत नाही, अशाकडून आपण काय अपेक्षा करणार? म्हणून आज आम्ही या ठिकाणी हा निषेध आंदोलन म्हणून या ठिकाणी करण्यात आलेला आहे. भारत माता.
आपले भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी साहेब यांच्या अ, स्वर्गवासी आईबद्दल जे अ, राहुल गांधींनी जो व्हिडिओ व्हायरल केला त्याबद्दल आम्ही नारी शक्ती आज इथे निषेध करतो त्यांचा. आणि ही नारी शक्ती एक आपल्या आईबद्दल जे काही अपशब्द वापरतात त्याचा आम्ही म्हणजे एक ही नारी शक्ती कधीही सहन करणार नाही. आणि याच्या पुढे जर असं काय केलं तर आम्ही भाजपा स्टाईलने त्यांना एक दणका दाखवणार.
भारत माता की जय! भारत माता की जय! मोदी जी आप आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। नहीं सहेगा हिंदुस्तान।
माता जी का ये अपमान
नहीं सहेगा हिंदुस्तान।
मोदी जी आप आगे बढ़ो।
मुर्दाबाद, मुर्दाबाद, राहुल गांधी मुर्दाबाद, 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 राहुल गांधी मुर्दाबाद। माता जी का ये अपमान। मातरम, वंदे मातरम, भारत माता तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। माता जी का ये अपमान नहीं सहेगा। भारत माता की जय! भारत माता की जय! वंदे मातरम, वंदे मैदान में, महिलाओं के सम्मान में,
या पप्पूचं करायचं काय?
खाली डोकं वरती पाय।
या पप्पूचं करायचं काय?
खाली डोकं वरती पाय।
या
भारत माता की जय! मातरम, मातरम, वंदे मातरम। मोदी जी आप आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ। माता जी का ये अपमान नहीं सहेगा हिंदुस्तान में। भारत माता की जय! भारत भारत माता की जय! भारत
सम्मान में
मैदान में।
मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद,
राहुल गांधी मुर्दाबाद।
मोदी जी आप आगे करायचं काय?
खाली डोकं वरती पाय।
मातरम, मातरम।
महिलाओं के सम्मान में। चलो।
प्रकट महाराष्ट्राला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका, बरं का?